नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथं मी लाल कलरचं ब्लाऊज कट करून घेतलेलं आहे आणि अस्तर पण कट करून घेतलेलं आहे. तर चला आता बघूया आपण याचीवाली उंची आपण किती घेतलेली आहे. तर बघा, याची उंची घेतलेली आहे मी साडेतेरा आणि त्याच्यामध्ये एक इंच प्लस मिळून घेतलेला आहे म्हणजे साडेचौदा. तर बघा, या पद्धतीने एक इंच आपल्याला उंचीमध्ये वाढवून घ्यायचं असतं प्रत्येक ब्लाऊजला. तर बघा, त्याच्यानंतर इथं घडी घेतलेली आहे मी नऊची आणि त्याच्यामध्ये दीड इंच प्लस मिळवून घेतलेला आहे. तर बघा, या पद्धतीने फिटिंग नऊवरती आहे आणि दीड इंच प्लस मिळवून घेतलेला आहे. तुम्ही दोन इंच पण घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने शोल्डर घेतलेला आहे साडेपाच आणि मोंढा पण घेतलेला आहे साडेपाच. तर बघा, या पद्धतीने साडेपाच मोंढा घेतलेला आहे. या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. इथं घेतलेला आहे दीड इंच आणि दीड इंचावरून आपण गोल आकार देऊन याला कट करून घ्यायचं असतं. तर बघा, इथं या पद्धतीने घेतलेला आहे सव्वा दोनचा गळा, तुम्ही अडीच पण घेऊ शकता. तर बघा, गळ्याची उंची घेतलेली आहे मी साडेनऊ, तुम्ही दहा पण घेऊ शकता किंवा अकरा पण घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर या बघा, या पद्धतीने अडीच इंचावर बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा, या पद्धतीने खडूनी मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही गळ्याला कोणता पण आकार देऊ शकता, तुम्हाला जसा आवडेल तसा. तर बघा, या पद्धतीने गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण हे कट करून घेऊया या पद्धतीने. तर बघा, या Urmila Kawade Designsवरती खूप सुंदर अशा डिझाईन टाकलेल्या आहे मी, ते आपण तुम्ही नक्की बघा. बाही design, blouse design, patch blouse design, boat neck cutting पण टाकलेली आहे, ते पण एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर बघा, इथं मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याच्यावरती हे सोयीचं कापड ठेवून घ्यायचं आहे आपल्याला ब्लाऊज पीसाचं आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि आपल्याला पिनाने पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे इकडं तिकडं कापड सरकणार नाही. शक्यतो पिनाच लावून घ्यायच्या, म्हणजे कापड इकडं तिकडं सरकणार नाही. या पद्धतीने पिना लावून घ्यायची आहे आणि आपल्याला गळ्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि कमराला पण टीप मारून घ्यायची आहे आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला नॉर्मल असं काहीतरी इथं टीप मारून घ्यायची आहे गळ्यावरती. तर बघा, या पद्धतीने आपल्याला गोल आकार असा व्यवस्थित हाताने दाबून असं इकडं इकडं कापड वगैरे सरकणार नाही, व्यवस्थित आपल्याला अशी टीप मारीत चालायचं आहे या पद्धतीने. तर बघा, टीप मारून घेतलेली आहे व्यवस्थित गळ्याला. तर बघा, या पद्धतीने टीप मारून घेतल्याच्या नंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा, इथं कमरेला आपल्याला अर्धा इंच टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही विदाऊट पट्टी पण लावून घेऊ शकता कमरेला. तर बघा, इथं मी उलट सुलट करणार आहे या पद्धतीने. तर बघा, कमरेला टीप मारून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित हाताने धागे वगैरे व्यवस्थित करून घ्यायचे आहे, म्हणजे झोळ वगैरे पडणार नाही. तर बघा, आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे गळ्याचा आकार एकदम काटोकाट अस्तरच्या. तर बघा, या पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर याच्यावरती आपल्याला छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे या पद्धतीने.
तर बघा छोटे छोटे कट मारून घेतलेले आहे. तर बघा इथून आता आपल्याला हात घालून सुईचं कापड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे ना. आता आपल्याला गळ्याला आणि कमरेला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने काठावरती अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित फिनिशिंग देत. तर बघा या पद्धतीने एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे मी, तर कोणाला पण जमेन अशी डिझाईन एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा या पद्धतीने गळ्याला टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला कमरेला टीप मारून घ्यायची आहे हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन. तर बघा या पद्धतीने आता आपण कमरेला पण टीप मारून घेऊया. तर बघा कमरेला टीप मारून घेतलेली आहे व्यवस्थित. हाताने आपल्याला असे व्यवस्थित सवन करून घ्यायचं आहे, म्हणजे धागे वगैरे जे गोळा झाले असेल ते सरळ होते. तर बघा या पद्धतीने उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि अस्तरवरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा इकडच्या साईडने पण सेम आपल्याला तशीच टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित आणि परत कमरेला एक अजून एक टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा टीप मारून घेतली आहे. तर बघा आता आपल्याला इथं जे ब्लाऊज पीसाचं कापडाचं उरलेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कधी पण थोडंसं जास्तच घ्यायचं आहे अस्तरपेक्षा जास्त, म्हणजे जे उरलेलं ते कट कट करून घेता येतं आपल्याला. तर बघा या पद्धतीने आता आपण इकडून पण कट करून घेऊया. तर बघा दोन्ही साईडचं कट करून घेतलेलं आहे. तर बघा व्यवस्थित आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर बघा इथं घेतलेलं आहे मी चव साडीमधलं कापड, थोडंसं कापड घेतलेलं आहे पाहून त्याच्यामधून छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे तीन बाय तीन इंचाचे. तर बघा या पद्धतीने तर बघा या पद्धतीने आपल्याला अशी घडी घालून घ्यायची आहे, त्याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या, यापासून आपण डिझाईन बनवणार आहोत. तर बघा या पद्धतीने आता आपण बनवून घेऊया असेच. तर बघा या पद्धतीने आणि थोडंसं कट करून घ्यायचं आहे खालच्या बाजूला, धागे वगैरे पण कट करून घ्यायचे आहे. तर बघा मी क करून घेतलेले आहे भरपूर सारे. तर बघा या पद्धतीने आपल्याला असे गळ्याला हे असे लावून घ्यायचे आहे या पद्धतीने व्यवस्थित. तर बघा असे आपल्याला एक आड एक असे लावीत चालायचे आहे, म्हणजे एकाचं टोक याच्या खाली दाबून घ्यायचं आहे आणि लेवल चीर आपल्याला असे लावीत चालायचं आहे या पद्धतीने. तर बघा या पद्धतीने आता आपण असे लावून घेऊया. तर बघा एकावर एक असे ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे याचीवाली फिनिशिंग पण एकदम सुंदर अशी येते आणि काट वगैरे पण दबल्या जाते त्याचेवाले कोपरे पण. तर बघा एकदम सुंदर अशी आपल्याला जोडीत जोडीत चालायचे आहे या पद्धतीने. तर बघा आता आपण हे लावून घेऊया. तर बघा व्यवस्थित मी हे सगळे लावून घेतलेले आहे या पद्धतीने. तर बघू शकता लावून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे, जे आतून आलेले आहे कापड त्याचेवाले तिरकोनचे. तर बघा त्याचेवाले आपल्याला असे काट छोटे छोटे कट करून घ्यायचे आहे व्यवस्थित, म्हणजे फिनिशिंग पण व्यवस्थित येईल. तर बघा व्यवस्थित हे कट करून घेतल्याच्या नंतर आता याच्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची, जशी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही लेस लावून घेऊ शकता. तर बघा या पद्धतीने आता आपण याच्यावरती लेस लावीत चालूया, म्हणजे त्याचे काट पण दबले गेले पाहिजे अशी आपल्याला लेस लावून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे धागे वगैरे अजिबात दिसणार नाही. तर बघा या पद्धतीने आता आपण व्यवस्थित लेस लावून घेऊया.
तर बघा व्यवस्थित मी लेस लावून घेतलेली आहे या पद्धतीने, उरलेली कट करून घ्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला डबल टिप मारून घ्यायची, कारण ही डबल लेस आहे त्याच्या म्हणजे जाड लेस आहे, त्याच्यामुळे आपल्याला याच्यावरती डबल टिप मारून घ्यायची आहे, उलटणार वगैरे नाही आणि व्यवस्थित पण फिनिशिंग येईल याचीवाली. तर बघा याच्यावरती डबल टिप मारून घेऊया. तर बघा टिप मारून घेतलेली आहे व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने आणि त्याचे त्याच्यानंतर आपल्याला याच्या पाठीमागचे टक्स घ्यायचे आहे. तर बघा मध्येतून आपल्याला चार इंच घ्यायचं आहे या पद्धतीने आणि उभा पण आपल्याला चार इंच घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि साईडने आपल्याला इथं अर्धा इंच घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडने पण सेम तसंच घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा ते झाल्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती पक्की टीप अशी मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी पण. तर बघा हे पाठीमागचे टक्स आपले तयार झालेले आहे व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने टक्स मारून झाल्याच्यानंतर धागे वगैरे कट करायचे आहे आणि हाताने आपल्याला याला फिनिशिंग देऊन घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा मी दहा ती नॉट घेतलेली आहे आणि त्याला त्याच्यावरचेच छोटेसे लटकन तयार करून घेतलेले आहे आणि अडीच इंचावरती आता आपल्याला हे पॅक करून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर बघा पक्के करून घेतलेले आहे. तर बघा याच्यावरती आता आपल्याला छोटे छोटे मणी लावून घ्यायचे आहे या पद्धतीने. सुई धागा घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला मणी लावून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित आपल्याला चार पदरी दोरा करायचा आहे आणि पक्के मणी लावून घ्यायचे आहे या पद्धतीने. धागा वगैरे कट अजिबात करायचा नाही. तर बघा या पद्धतीने आता आपण सगळ्या याच्यावरती अशीच मणी पॅक करून घेऊया. तर बघा आता अशीच लावून घेऊया. तर बघा मी व्यवस्थित लावून घेतलेली आहे, एकदम सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.